पर्यटन करू नका.
आ
राहुल गांधी, शरद पवार तिकडे जाऊन आले त्या स्थळाचं.
मग तुमचे मंत्री कशा करता गेले? तुमच्या मंत्रिमंडळात ते मंत्री मंत्री कशा करता गेले? कोठेवाडीला तुम्ही कशा करता पर्यटन करत होतात? हा, आपण याआधी काय केलं? पर्यटनच केलीत. विरोधी पक्षाचं काम आहे, तुम्ही विरोधी पक्षात दबाव आणू नका. विरोधी पक्षाने जर हा विषय उचलला नसता संतोष देशमुखचा, सोमनाथ सूर्यवंशीचा, तर हे दोन्ही खून फडणवीस तुमच्या गृह खात्यानं पचवले असते आणि ढेकर दिले असते.
राऊतसाहेब, बीडमधली जी परिस्थिती आहे संवेदनशील बनलेलं आहे. अनेक व्हिडिओ समोर येत आहेत की ज्यात तरुण रस्त्यावर पिस्तुलानं गोळीबार करता आहेत, अनेकांकडे शस्त्रांचे परवाने आहेत आणि अशा वेळेस हे सगळं प्रकरण घडल्यानंतर
हो आहे ना. सगळ्यात आधी बीडमधल्या बीडमधले सगळे शस्त्र परवाने रद्द केले पाहिजे तात्काळ आणि शस्त्र जमा केली पाहिजे. बीडमध्ये माझ्या माहितीनुसार पंधराशेच्या वर शस्त्र परवाने आहेत परळीतच, आणि त्याहीपेक्षा सात ते आठ हजार बेकायदा बेकायदा शस्त्र तिथे आलेले आहेत आणि ही सर्व शस्त्र नेपाळ आणि बिहारमधून आणलेली आहेत. आणि त्या शस्त्रांचा वापर करून मंत्रिमंडळात असलेले फडणवीसांचे जे सहकारी आहेत त्यांच्या टोळ्या दहशतवाद निर्माण करतात. हे अगदी फडणवीसांनी मान्य करावं आणि स्वीकारावं. खरं म्हणजे मी कालही म्हणालो, राज्यघटनेमध्ये तशी तरतूद नाही, राज्यघटनेत तशी तरतूद नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, नाहीतर बीड, कल्याण अंबरनाथ ही फिट केस आहे अशा प्रकारचं राष्ट्रपती शासन लावण्यासाठी. इतका भयंकर अत्याचार, हा शोषण, दहशतवाद या दोन ठिकाणी सुरू आहे आणि महाराष्ट्राची प्रतिमा या दोन जिल्ह्यांमुळे अत्यंत मलिन होते आहे. हे देवेंद्रजींना कळलं पाहिजे, कारण ते राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत, त्यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे सगळ्यांचं रक्षण करण्याची. मी मगाशी आकडा सांगितला, अडतीस पेक्षा जास्त लाडक्या बहिणीचं कुंकू ज्या पद्धतीनं पुसलं गेलं आहे हत्या करून, देवेंद्रजींना माहीत नाही, गृहमंत्री, बाकी त्यांना सगळं माहीत असतं. आमचे फोन टॅप करतात, आमचे फोन टॅप करतात, आमच्या मागे हेर लावतात, हा सगळं करतात ना, आमची माहिती घेतात विरोधकांची, आमचे पक्ष फोडतात, वेषांतर करून फिरतात. देवेंद्रजींनी वेषांतर करून परळीमध्ये फिरावं.
धनंजय मुंडेंना कोणाचा राजकीय आशीर्वाद किंवा राजाश्रय आहे आणि तो का आहे,
फडणवीसांचा, फडणवीस अजित पवारांचा, आ त्यांनी सांगावं, हे त्यांनी सांगावं.
तो का आहे?
असं आहे की जर लोकभावना इतकी तीव्र आहे, Dhananjay Munde यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे. मी नैतिकतेचा प्रश्न करतो. देवेंद्र फडणवीस आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंड्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मुंड्यांचाच नाही तर अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलेला आहे. हे मी अत्यंत हिमतीनं धाडसानं सांगतो, त्याची किंमत मला मोजावी लागेल, मला माहिती आहे. काय चाललंय या राज्यामध्ये? हे राज्य तुम्ही कोणत्या दिशेला घेऊन चाललेला आहात? काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक दिसत नाही, अमित शहांना एक दिसत नाही? कोणत्या प्रकारचं राज्य आहे हे? शिवाजी महाराजांचं नाव सांगतोय ना आम्ही इथे, हे असं राज्य चालतं का? maharashtra राज्य कधी अशा प्रकारे चाललं होतं का? हा, तुम्ही आम्हाला सांगताय ना खपवून घेणार नाही, किती मोठा गुन्हेगार असू द्या. मग आता हे कोण आहेत तुमचे? कोण आहेत? लाडके भाऊ आहेत, जावई आहेत, सांगा ना कोण आहेत तुमचे हे? का तुमचे एजंट आहेत? फक्त निवडून येण्याची क्षमता आहे दहशतीच्या बळावर. किमान एकशे अठरा बूथवर Dhananjay Munde यांनी मतदान होऊ दिलेलं नाही, हे तुम्हाला माहिती आहे का? व्हिडिओ आहे. परळी विधानसभा मतदारसंघातल्या एकशे अठरा बूथवर मतदान होऊ दिलेलं नाहीये. मतदारांना दहशतीनं बंदुका दाखवून पळवून लावलेलं आहे. हे देवेंद्र फडणवीसांना दिसलं नाही, निवडणूक आयोगाला दिसलं नाही? असला चुत्या निव निवडणूक आयोग हा आम्हाला अक्कल शिकवतोय का? आमचा नियम लादतोय एकशे अठरा ठिकाणी. आणि हेच यालाच अर्बन नक्षलवाद म्हणतात देवेंद्र फडणवीस, लक्षात घ्या. मतदान जिथे करू दिलं जात नाही, लोकांना रोखलं जातं, तो अर्बन नक्षलवादाचाच प्रकार असतो. आणि परळी हे त्याचं उदाहरण आहे. आणि maharashtra त अनेक ठिकाणी अशा प्रकारे मतदान होऊ दिलं नाही. तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही अर्बन नक्षलवाद्यांचे नेते आहात, तुम्ही कमांडर आहात अर्बन नक्षलवाद्याचे, तुम्हाला दुसऱ्यांवरती बोट दाखवायचा अधिकार नाही. अर्बन नक्षलवाद या राज्यात जर कोणी पोसत असेल तर ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा भारतीय जनता पक्ष पोसतो.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की आज मुंबईत uddhav thackeray मॅरेथॉन बैठका घेत आहेत. तीन दिवस बैठका असणार आहेत मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या. असं म्हटलं जाते की shiv sena UBT महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागली.
नक्कीच का लागू नये? महानगरपालिका म्हणजे मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक घेतील की नाही याच्याविषयी अद्याप शंका आहे. प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आहे. पण उरलेल्या तेरा महानगरपालिका मध्ये कधी निवडणुका होतील आणि एक राजकीय पक्ष म्हणून, संघटन म्हणून uddhav thackeray साहेबांनी, पक्षप्रमुखांनी त्या संदर्भातल्या जिल्हावार महापालिकेच्या संदर्भात बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यात mumbai सुद्धा आहे.
Mumbai सुद्धा.
दिल्लीत आज एनडीएची बैठक कालपासून सुरू झाली आहे. आजही उपमुख्यमंत्री शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटणार आहेत.
कसली एनडीए? एनडीए कसली आहे? नाही, त्यांचे बॉस आहेत ते. आमच्या वेळेला आमचे बॉस माननीय बाळासाहेब ठाकरे किंवा uddhav thackeray होते, आम्हाला mumbai तच भेटावं लागायचं, रोज भेटतो आम्ही. त्यांचे बॉस दिल्लीत आहेत. आम्ही म्हणायचो दिल्लीचेही तख्त राखितो maharashtra माझा. आता दिल्ली पुढे झुकणार हा maharashtra आम्ही पाहतोय दारात दिल्लीच्या. हा, कधी काळी दिल्लीचं तख्त मराठ्यांनी फोडलेलं आहे आम्ही, आता ह्यांना फोडतात.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल्याण में
बोलिए, हो गया, हिंदी में बोलिए.
कल्याण में तेरह साल की बच्ची के साथ रेप और फिर मर्डर, इस तरीके की घटना उजागर हो गई. आरोपी को गिरफ्तार कर दिया, लेकिन लॉ एंड ऑर्डर जो है लगातार maharashtra में।
पूरे maharashtra की लॉ एंड ऑर्डर ऐसी बन गई है कि मुझे लगता है यूनाइटेड नेशन के ह्यूमन राइट का जो विंग है उसको हमें बताना पड़ेगा कि आप maharashtra में दखल अंदाजी करो. इसलिए कि आपने देखा होगा पूरे ठाणे जिले में, ठाणे डिस्ट्रिक्ट में जो मुख्यमंत्री का गृह जिला है, जहां मुख्यमंत्री का बेटा सांसद है और जब से ये सांसद बना है तब से उनके इलाके में इस प्रकार की घटनाएं, वारदातें बढ़ गई है. रेप, हत्या, बलात्कार. ये अक्षय सिंह शिंदे का हो गया, लोग सड़क पर आ गए, तो चुनाव था, चुनाव से पहले उनको एनकाउंटर कर दिया. अब दूसरा एक है कोई विशाल गवली, उसने उस लड़की पर रेप किया, उसकी हत्या कर दी. ये घटना है बार बार मुख्यमंत्री के बेटे के क्षेत्र में ही हो रही है, क्योंकि उनको पॉलिटिकल प्रोटेक्शन है सबको, चाहे फिरौती हो, चाहे अपहरण हो, चाहे हत्या हो, चाहे धमकी हो. लॉ एंड ऑर्डर ठाणे में नहीं है, वैसे बीड़ में भी नहीं है. बीड़ में तो पूरी तरह से खत्म है. अब तक अड़तीस हत्याएं वहां हुई है. देवेंद्र भाऊ फडणवीस अपने आप को लाडला भाई कहता है ना, मैं लाडला, लाडली बहनों का लाडला भाई, देवा भाऊ. मैं उनको बताना चाहता हूं, आपके मंत्रिमंडल में जो आपके साथ बैठते हैं उनके जिले में अब तक अड़तीस हत्याएं हुई है, अड़तीस खुलेआम. और उनकी जो विधवाएं हैं, क्या वो आपकी लाडली बहन नहीं है?
Zee चोवीस तास.